शिर्डीचे श्री साईबाबा. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल, स्वस्थ असाल व मस्त असाल असे मी समजून आपले माझ्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करीत आहे. श्रोते हो, आज मी तुम्हाला साईबाबा कसे प्रगट झाले त्याबद्दल माहिती सांगणार आहे. भारत हे जगाचे देवघर आहे. ही भूमी संतांची भूमी आहे. येथे तीर्थक्षेत्रे ही उदंड आहेत. एका वरातीमध्ये शिर्डीतल्या म्हाळसापती पुजाऱ्याने तरुण फकीर पाहिला. त्याचवेळी त्याला त्याच्याविषयी आदर निर्माण झाला आणि आपणहून पुजाऱ्याने आओ साईबाबा, आओ साईबाबा असे म्हणून फकीराचे स्वागत केले. तेव्हापासून तो तसे ते शिर्डीत राहू लागले व लोक त्याला साईबाबा म्हणू लागले. पण या साईबाबांचे मूळ गाव काय आहे कोणालाही माहीत नाही. साईबाबांच्या आगमनाने शिर्डीचा कायापालट झाला. साईंच्या आगमनाने शिर्डी गाव पावन आणि पवित्र झाले. साईबाबांच्या भेटीला जाण्यासाठी नगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यामध्ये कोपरगावहून 15 किलोमीटरवर शिर्डी आहे. नाशिकहून येथे येण्याची चांगली सोय आहे. केवळ महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारतातील एक श्रीमंत देवस्थान म्हणून शिर्डीची ख्याती आहे. साईबाबांचे प्रथम दर्शन नाना चोपदारांच्या आईला झाले. म्हाळसापती व काशीराम शिंपी हे साईबाबांचे पहिले भक्त होते. त्यांनी साईबाबांची राहण्याची सोय एका जुन्या मशिदीमध्ये करून दिली. तिलाच द्वारकामाई असे म्हणतात. नानासाहेब चांदोरकर हे सरकारी हुद्द्यावर होते. ते बाबांचे एकनिष्ठ भक्त होते. तर दासगणू महाराज हे तर बाबांच्या उपदेशाने भक्ती मार्गाकडे वळले व थोर कीर्तनकार झाले. या दोघांनीच साईबाबांची कीर्ती सर्वत्र पसरवली. द्वारकामाईपासून लेंडीबागेकडे जाताना एक लिंबाचे झाड असून त्याखाली भुयार आहे. ही त्यांच्या गुरूंची समाधी आहे. इथे बसून साईबाबांनी 12 वर्षे तप केले. ते दररोज 5 घरी जाऊन भिक्षा मागून आणीत असत.
बाबांच्या समाधी मंदिराची इमारत नागपूरचे त्यांचे निस्सीम भक्त गोपाळराव बुट्टी याने बाबांच्या आशीर्वादाने बांधली. 15 ऑक्टोबर 1918 रोजी विजयादशमीला बाबांनी आपल्या ऐहिक जीवनाचे सीमोल्लंघन केले. त्यांचा देह या वाड्यात ठेवण्यात आला. तेच आजची समाधी मंदिर होय. श्री साईबाबांच्या पुरातन वस्तू संग्रहालय दीक्षित वाड्यात असून पादुका, सटका, चिलीम, कफणी, सारीपाट, पलंग, रेकॉर्ड, कोट, दळणाचे जाते, श्रींचा रथ, पलंग, स्वयंपाकाची भांडी, दुर्मिळ फोटो येथे आपणास पाहावयास मिळतात. साई भक्तांसाठी प्रसादालयात हजारो भाविक प्रसादांचा लाभ घेतात. भक्त निवासाची सोय येथे खूपच चांगली आहे. श्री साई संस्थानातून श्री साई रुग्णालयात अल्प उत्पन्न गटातील गरजू रुग्णांना मदत केली जाते. शैक्षणिक शिष्यवृत्त्याही दिल्या जातात. सन 1854मध्ये 16 वर्षाच्या वयात श्री साईबाबा शिर्डीत प्रगट झाले. ते शांती, ज्ञान व दया याची प्रतिमा असून ईश्वराचेच अवतार होते. धन्य धन्य ते साईबाबा.